चांदवड तालुक्यातील दुग्ध व्यवसाय सुरू करणारे युवा शेतकरी आणि व्यापारी बांधवांकरिता भारतातील नामवंत प्रकारच्या गायी आणि म्हशी यांची योग्य ये मापक दरात खरेदी विक्रीची सोय चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आज रोजी करण्यात आली आहे आज चांदवड बाजार समितीमध्ये जनावरांचा बाजार हा भरवण्यात आलेला आहे तसेच सर्व सभापती कार्यकारणी सदस्य व मार्केट कमिटी यांचे सर्वसाथा मी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो तरी चांदवड विभागामध्ये जरी कांदा जास्त प्रमाणात पिकत असता तरी तर सर्व शेतकऱ्यांना साईड बाय साईड दूध धंदा म्हणून आज जनावरांचे पाजराची पण इथं आवश्यकता होतीच आता जनावर जसे आपण घेतो ठीक आहे आमच्या परिसरामध्ये लोणी परिसरामध्ये भरपूर सांगे इकडे भरपूर बाहेर दूध उत्पादक शेतकरी वगैरे येतात तर आम्हाला आमचे भाऊ आहेत विशाल सरपंच आहेत इकडे सर्वे केला होता त्या शिरी भाऊच्या मार्गदर्शनाखाली ते बोलली होती की आपल्याला इकडे मार्केट कमिटी म्हणजे बाजार चालू करायचा आहे तर आजची दिनांक ठरली होती त्याच्या अंतर्गत आज आपण बाजार इथं चालू केलेला आहे जरी आज बाजार आपण चालू केला असता तरी सर्व शेतकऱ्यांना आपल्या भागामध्ये जसे चांगले जनावर तिकडे मिळतात तसे आम्ही स्वतः इथं उपलब्ध करून देऊ आता जनावरांमध्ये भरपूर प्रकारे तर जे संगोपन करतो तर ते सरासरी कसं करावं काय करावं कालोळ कशी सांभाळावी तर गाय कशी तयार करावी कारण आमची कालोळी ही उद्याची गायच असती संगोपन कसं करावं मोठी कशी करावी असे भरपूर प्रकारच्या गोष्टी आहेत तर एवढा मी आता जास्त काही बोलत नाही पण जे आपले शिरीज भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली जे आता श्री जे बोलले की मी पंचायत समिती जिल्हा परिषद यांच्या अंतर्गत शेतकऱ्यांना जो सबसिडीचा वगैरे फायदा होतो ते बोलून घेतो तर माझी त्यांना प्रथम अशी विनंती राहील की तुम्ही सर्व या गोष्टीमध्ये लक्ष आता घातलंच आहे पण अजून तुम्ही याच्यामध्ये लक्ष केंद्रित करून जिल्हा परिषद अंतर्गत पंचायत समिती अंतर्गत जे काही सबसिड्यांचे जे काही गोष्टी असे बरेच काही शेतकरी आहेत त्यांना या गोष्टी माहिती नाही आहेत तरी तुम्ही त्यांचा पाठपुरावा करून सर्व शेतकऱ्यांना त्या सबसिडीचा लाभ देण्याच्या यावा आणि तुमच्या अंतर्गत या बाजार समितीला अजून जनावरांच्या याच्यामध्ये सपोर्ट करून मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करावं आता काही जास्त बात चांदवडेतील विलास पवार फारुख पटेल मुक्तार मलिक अतुल कोतवाल बालू शेलार निजान घासी मोहिते दादा जमीर पानसारे यांनी चांदवडेतील शेतकऱ्यांसाठी तसेच दुग्ध व्यवसाय सुरू करणारे युवा शेतकरी वर्ग आणि व्यापारी यांच्यासाठी येथे गायी आणि म्हशी येथील खरेदी विक्री सुरू करावी यासाठी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय जाधव आणि संचालक मंडळ माजी आमदार गिरीश कुमार कोतवाल यांच्याकडे मागणी केली होती खास करून नवीन बाजार समितीने सुरू केलेला उपक्रम त्याचे मूळ व्यापारी नवीनच आमचे मित्र विलासराव पवार आणि फारुख पटेल बऱ्याच दिवसापासून आम्ही ज्या वेळेस बाजार समिती निवडणूक झाली त्यावेळेस आमच्या बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये सांगितलेले आहे मध्ये उप बाजार असतील नवीन जनावरांचा बाजार असेल हे मुद्दे आम्ही त्या ठिकाणी आमच्या पत्रकात टाकले होते त्यापैकी हा नवीन काही म्हशीचा लिलाव आज या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे बऱ्याच दिवसापासून बऱ्याच शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी होती कि की आपल्या तालुक्यामध्ये दुधाचा व्यवसाय नवीन तरुण शेतकरी या ठिकाणी करायला सुरुवात केली पण त्यासाठी आपल्या सांगव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हा जनावरांचा लिलाव आपण सुरू करावा ही मागणी बऱ्याच दिसतो या ठिकाणी होती ती आज या ठिकाणी सफल झाली आहे आमचे मित्र विलास पवार माझ्याकडे आले आणि त्यांनी कि आपण या ठिकाणी हा जर बाजार सुरू केला तर चांदो तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी गायी उपलब्ध होती म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यापारी बांधव सुद्धा आपल्या बाजार समितीमध्ये काम करण्यासाठी तयार आहे दररोज सोमवारी आपण या ठिकाणी नऊ ते पाच वाजेपर्यंत हा या ठिकाणी खरेदी विक्री सुरू राहील जर शेतकऱ्यांकडून मागणी आली तर आपण या ठिकाणी दररोज सुद्धा त्याची अशी इच्छा आहे दररोज आपण या ठिकाणी काही मशीन उपलब्ध करू आणि जर शेतकरी बांधवांचा व्यवहार झाला तर दररोज या ठिकाणी आपला खरेदी विक्रीचा व्यवहार सुरू राहील त्यासाठी बाजार समितीकडून लागणाऱ्या सुविधा लाग मग त्यासाठी पाणी असेल जनावरांसाठी जागा असेल व्यापाऱ्यांसाठी त्या ठिकाणी जागा असेल शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी काही आणि अडचणी असतील संपूर्ण सुविधा बाजार समिती या ठिकाणी उपलब्ध करून देईल आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला आम्हाला असं वाटायचं काय या इतक्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो का काय परंतु मोठ्या

त्यांच्या या मागणीला प्रतिसाद देत तात्ळ कृषी उत्पन्न बाजार समिती ते गायी आणि म्हशीची खरेदी विक्री करता यावी यासाठी शेड उपलब्ध करून जनावरांसाठी पिण्याचे पाण्याची सोय आणि खाद्याची सोय उपलब्ध करून व्यापारी आणि शेतकऱ्यांसाठी बसण्याची व्यवस्था करून दिली दिलीय येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सुरू झालेल्या गाई आणि म्हशीची खरेदी विक्री केंद्रात नाशिक जिल्ह्यासह लोणी कोल्हार राहुरी अहमदनगर येथून व्यापारी यांनी आपली जनावरे घेऊन येथील केंद्रात हजेरी लावली आहे जे गोधन जतन करतात दुग्ध व्यवसाय करतात यांना दुभत्या गाई कशी घेण्यासाठी लासलगाव लोणी वेगळे धुळा मार्गावर जावं लागत होता जानवडच्या काही तरुणांनी या ठिकाणी विशेषतः विलास पवार असतील फारुख पटेल असतील यांनी काही व्यापाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांनी हा बाजार इथं आपण भरू शकू का या संदर्भात जेव्हा विचार केला आणि प्रत्येक बाजारामध्ये जाऊन त्यांनी निरीक्षण केलं त्याच्या कशाला की बरीचशी मंडळी गाई म्हशी घेण्यासाठी लांब लांब जात आहे तर या सगळ्यांना या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध करून दिली तर निश्चित वेळ आणि खर्च वाचणार मग ही जी बाकी व्यापारी मंडळी आहे पैसे धुळ्याचे असतील टिल्लू भाई कोल्हापूरचे असतील जपार भाई कोल्हा सिकंदर भाई लोणी बप्पा भाई कोल्हा रवी गांगुर्डे वाजगाव शुभम देवरे खरडे ही सगळी मंडळी या ठिकाणी बोलवली भाई सिकंदर शेख ठाकूर जब्बार शेख नगर सादिक शेख पाटीलवाडी सरप्राज कोल्हार गपूर शेख पिंपरी सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला आणि मार्केट कमिटीला विनंती केली की के आपण या ठिकाणी व्यवसाय चालू करूया आज पहिला दिवस आहे जनावर कमी आहे त्यावर दुमत नाही पण जनावर दर्जाची आहे तुम्ही जर एक नजर त्यांच्याकडे मारली पाहिलं तर जो गो सांभाळतो त्याच्या गोष्ट लक्षात येईल या ठिकाणी आलेली जनावर ही दर्जाची जनावर म्हणतो की चांदवड तालुका दुष्काळी आमच्याकडे प्यायला पाणी नाही परंतु मी राज्याच्या राजकारणाचा विचार करतो कोणत्या भागामध्ये धंदा यशस्वी झाला हे जर आपण पाहिलं तर आपण एकच उदाहरण घेऊया धुळे जिल्ह्याचा आपल्या सॉरी नगर जिल्ह्यात तालुका या पारनेर तालुक्यामध्ये तांदवड पेक्षा देखील भीषण परिस्थिती त्या ठिकाणची काय करते पावसाळ्यामध्ये त्या चाऱ्याचा मूळ घास तयार करून ठेवतात किंवा ऊसाचा चिपट आजूबाजूच्या बाजूने आणून ठेवतात त्याच्यावर गुळ मीठ मारतात आणि उन्हाळाभर यावेळी चांदवड तालुक्यातील मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी या केंद्रास भेट देऊन जनावरांची पाहणी केलीये या केंद्रामध्ये पन्नास हजार पासून तर एक लाखांपर्यंत स्वस्तात आणि चांगल्या दर्जाचे जातीवंत गायी आणि म्हशी यांचे आज व्यवहार झालेत या उद्घाटना प्रसंगी चांदवडचे माजी आमदार गिरीश कुमार कोतवाल कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय जाधव उपसभापती कारभारी आहे माजी सभापती डॉक्टर आत्माराम कुभारडे तसेच सर्व संचालक मंडळ कांदा व्यापारी तसेच चांदवड शहरातील दुग्ध व्यावसायिक पशुपालन शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते सप्रेम मराठीसाठी प्रतिनिधी धनंजय पाटील चांदवड